नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुणे शहरातील खडकवासला या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या खडकवासला विधानसभा मतदारसंघात पुणे शहरातील तसेच निमशहरी भागाचा देखील या मतदारसंघामध्ये समावेश होतो. वडगाव, धायरी, धनकवडी, बावधान, शिवणे, सिंहगड रोडचा काही भाग या मतदारसंघाअंतर्गत येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या खडकवासला विधानसभा मतदारसंघास 211 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा समावेश देखील या बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा खडकवासला विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे भीमराव तापकीर हे विजयी झाले होते. त्यांना 1,20,518 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सचिन दोडके यांना 1,17,923 मते मिळाली होती. अशा प्रकारे अवघ्या 2595 मताच्या मताधिक्याने भीमराव तापकीर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील भीमराव तापकीर हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार रमेश वांजळे हे विजयी झाले होते. सोनेरी आमदार म्हणून ओळखले जाणारे रमेश वांजळे यांचं काही वर्षामध्ये निधन झालं आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार भीमराव तापकीर यांचा या मतदारसंघातून विजय झाला आणि त्यानंतर 14 आणि 19 या दोन निवडणुका देखील भीमराव तापकीर यांनी या मतदारसंघातून जिंकल्या. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने याचा फायदा भाजपचे उमेदवार भीमराव तापकीर यांना झाला आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप बराटे यांचा 2014च्या विधानसभा निवडणुकीत पराभव केला होता. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राजाभाऊ लायगुडे हे तिसऱ्या क्रमांकावर, शिवसेनेचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर, तर काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती, तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे भीमराव तापकीर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन दोडके यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मते मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.